नमस्कार, U C N Makar Sankrant Haldi Kunku समारंभाच्या निमित्ताने सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपली संस्कृती, आपली परंपरा याच्याकडे जर का निरखून बघितलं तर लक्षात येईल की सगळ्या महिलांना आनंद आणि उत्साहाने भरभरून भरून देणारा असं आपलं ही परंपरा आहे, अशी आपली संस्कृती आहे आणि स आपले सगळेच सणवार आणि व्रतवैकल्यसुद्धा त्याच दृष्टिकोनातनं आखल्या गेलेले आहेत. महिलांना सगळ्या गोष्टी सांभाळता याव्या, त्याचबरोबर आपली आवड निवड, त्यांच्यातल्या ज्या कलागुण कौशल्य आहेत त्यांनासुद्धा वाव मिळावा ह्याच दृष्टिकोनातनं बरेचसे समारंभ आपल्या संस्कृतीत आखले गेलेले आहेत आणि त्यातलाच एक भाग म्हणजे हळदी कुंकू समारंभ, ज्या समारंभाच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येतात, आपल्या कलागुणांना वाव मिळावा, एकमेकींबरोबर देवाणघेवाण व्हावी, ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं हा समारंभ. चला तर मग U C एनने सुद्धा दरवर्षीप्रमाणे आपल्या सगळ्यांकरता या समारंभाचं आयोजन केलं आहे. आपण सगळी मिळून हळदी कुंकूचा समारंभ एन्जॉय करूया, थोडीशी मजा मस्ती करूया, काही खेळ खेळूया आणि छान आनंदी असं वातावरण निर्माण करून काही आठवणी आपल्या सगळ्यांकरता जोपासून घेऊया. U C N प्रस्तुत मकर संक्रांत हळदी कुंकू समारंभ सहप्रस्तुती रोकडे ज्वेलर्स, प्रायोजक the Dharampeth Mahila Multistate Credit Cooperative Society Limited, Nirali Cookery and Bakery Institute, Udan Land Developers and Builders, Bhagwati Electronics and Furniture, Wood House Authentic Skin Care, gift partner Trends and venue partner Sai Vatika Lawns. नमस्कार, U C N प्रस्तुत मकर संक्रांत हळदी कुंकू समारंभामध्ये मी संपदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. खूप जोरदार टाळ्या तुम्हा सगळ्यांकरता एकदा तुमच्याच तर्फे होऊन जाऊ देत. खूप छान सगळ्या जणी तयार होऊन आलेल्या आहेत आणि हळदी कुंकू म्हटलं की आपण सगळेच जणी एकमेकींकडे नेहमी जात असतो, काहीतरी वाण एकमेकींना देत असतो, पण हा कार्यक्रम दरवर्षी U C N तुम्हा सगळ्यांकरता ऑर्गनाईज करत असतं. त्याचं कारण की तुमच्यात सगळ्यांना एकत्र एका ठिकाणी येऊन मजा करता यावी, काही खेळ खेळून बक्षिसंसुद्धा जिंकता यावी आणि तिळगुळ समारंभाचा आनंदसुद्धा लुटता यावा.
चला तर मग सुरुवात करूया आजच्या कार्यक्रमाला. आणि तिळगुळ समारंभ किंवा संक्रांत म्हटलं की सगळ्यात पहिले आपल्या परंपरेनुसार जे असतं ते म्हणजे उखाणे. तर सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया उखाण्यानी. आणि ज्यांनी सांगितलं की उखाणा हा सगळ्यात पारंपरिक गोष्ट या समारंभाचा आनंद आहे, तर त्यांनाच मी रिक्वेस्ट करीन की सगळ्यात आधी तुम्ही उखाणा घ्या आणि आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ करूया.
रोकडे ज्वेलर्सच्या कार्यक्रमासाठी आली मी नटून थटून. राजेश राव म्हणतात, संगीता दिसते तू सगळ्यात उठून.
काय म्हणणं आहे याच्यावर सगळ्यांचं? आपण सगळ्याजणी इकडे आलेलो आहोत आणि खूप छान उखाणे सुद्धा सगळ्यांनी घेतले आहे. तर आता एक छोटासा गेम खेळूया. त्याच्याकरता मी इथे तुम्ही सगळ्यांनी ज्या रजिस्टर केलेली नावं आहेत त्यातनं काही चिट्स काढीन आहे. ज्यांची ज्यांची नावं येतील त्यांनी फक्त समोर येऊन एक लाईन बनवायची आहे. बाकी इन्स्ट्रक्शन्स मी तुम्हाला सांगते की गेम काय असणार आहे. आधी आपण बघू की कोण आहेत त्या आपल्या मैत्रिणी जो खेळणार आहेत पुढचा गेम. प्रमिता वासनीकर, मीता व्यास, मीनाक्षी झिरे, सुषमा राठोड, सुषमा जमईवार. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. पहिल्या गेममध्ये तुम्ही सिलेक्ट झालेले आहात. कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? तयार सगळे गेम खेळायला?
बलून चेक कर लीजिए, सबके बलून सही है, कोई बलून की तबीयत तो खराब नहीं, एक बार चेक कर लीजिए आप. तो अब ग्लास आपको पास करना है, ग्लास को हाथ नहीं लगना चाहिए.
स्टार्ट.
थर्ड रो के लिए एक बार जोरदार तालियां बजाएं, क्योंकि सेकंड लास्ट तक उनका जो ग्लास है वो टिका रहा. विथ प्रॉपर रूल्स उन्होंने पूरा फॉलो किया, बिल्कुल भी हाथ नहीं लगा.
आणि आता एक उखाण्यांचंच सुरू आहे खेळ आणि मला असं वाटतं की खूप छान सगळ्यांना उखाणे येतात किंवा उत्साह आहे हे. तेव्हा एक काम करू आपण, एक स्पेशल गिफ्ट उखाण्यांकरता. इथे असं कोणी आहे की ज्यांना वीस सेकंदात जास्तीत जास्त उखाणे घेता येतील असं वाटतंय, त्यांनी इथे यायचंय आणि वीस सेकंदात जे कोणी जास्तीत जास्त उखाणे घेतील त्यांना स्पेशल गिफ्ट मिळणार आहे. वीस सेकंदात जास्तीत जास्त उखाणे घ्यायचे आहेत. रेडी?
मी सौभाग्यवती ऋषिता राम समर्थ. अंगणात होती तुळस, तुळसला घालते पाणी, मी आहे रामरावांची राणी. यमुनाच्या किनारे कृष्ण वाजवते वासुरी, अं, रामरावांचे नाव घेते, सुखी आहे मी सासरी. महालक्ष्मीच्या कृपाने मिळाले राम मला पती, अभिमान वाटते मी आहे त्यांची सौभाग्यवती. निळा निळ्या आकाशात मी पाहिली होळी, अं, रामरावांची आणि माझी सुखी राहू दे जोडी. पैठणीच्या साडीवर मोर नाचते छान, रामरावांची माझी जोडी छान.
स्टॉप. पाच पाच झाले त्यांचे उखाणे. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या थांबता कामा नये.
मीनाक्षी झिरे. चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, दिनेश रावांचं नाव घेते तुमच्या मनासाठी. भाजीत भाजी मेथीची, मी दिनेश रावांच्या प्रीतीची. कांच के टेबल पे स्टील की घड़ी, दिनेश सिंह के इंतजार में मीनाक्षी खड़ी. तितली उड़ती है गगन में, उसकी आवाज मेरी कानों में, दिनेश सिंह रहते घर में, उनकी तस्वीर मेरे सामने.
ग्रेट. चार उखाणे जोरदार होते.
सौ ज्योती तिडके. राव बसले राज्यावर, सीता बसली लंकेवर, प्रदीपरावाचं नाव घेते तेज माझ्या कुंकवावर. तीन देव दत्तात्रय, चौथी अनुसया नाता, प्रदीपरावांना घेते घेते मी आहे लक्ष्मीकांता.
मी सविता अजय गिरी. मी आहे साधी, अजय रावांचं नाव घेते सर्वांच्या आधी. यमुनेच्या काठावर कृष्ण,
म्हणजे अजून कोणाचं नाव घ्यायचं होतं सर्वांच्या आधी?
एक मिनिट. यमुनेच्या काठावर राधाकृष्णांचा खेळ, अजय रावांचं नाव घेते आहे दुपारची वेळ.
संगीता आसरे. श्लोक रामदासांचे आहेत किती छान, राजेशरावांच्या संसारात हरवले मी भान. आ- आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, राजेशरावांचं नाव घ्यायला भाव कशाला हवा. अ, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, राजेशराव गेले ऑफिसला मला नाही करमत. अ, पिनात पिन सेफ्टी पिन, मी आहे राजेशरावांची ब्युटी क्वीन.
हेमांगी भोयर. भाजीत भाजी मेथीची, प्रशांतरावांच्या मी प्रीतीची. अं, महादेवाला बेल वाहते वाकून, प्रशांतरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. काचेच्या ग्लासात लाल सरबत, प्रशांतराव नाही घरी तर मला नाही करमत. एक बॉटल दोन ग्लास, प्रशांतरावांची मी फर्स्ट क्लास.
अनिता जोशी. दूध में पके चावल उसे कहते हैं खीर, अनिल जैसे पति मिले उसे कहते हैं तकदीर.
नंदकिशोर वाजवतो सुरेल बासरी आणि मी राहील अनिलरावांच्या जीवनी सदा हसरी. रविवारी करते मी रेस्ट, अनिलराव माझे बेस्ट. दिवा म्हणतो वात दे आणि रात्र म्हणते साथ दे, अनिलराव मला तुझाच हात दे.
स्टॉप. तीन पण खूपच जोरदार. रागवल्या मला. चार झाली, चार. हो चार.
प्रज्ञा बनसोड. काळीच्या शेतात पेरला वाणी, महेंद्ररावांचा चेहरा चंद्रावाणी. गळ्यात घातली माळ, माळात सोळ सोळा मणी, महेंद्ररावांचं नाव घेते तुम हळदी कुंकाच्या वेळी. Six plus three is equal to nine, Mahendra is fine.
Fine म्हटल्यावर आणखीन काय हवं आयुष्यात?
मी अपर्णा दांडेकर. काचेच्या वाटीत चकचक दही, माणी माणिक नाही घरी, त्यांची मी करते सही. अं, चांदीच्या वाटीमध्ये फणसाची गरे, अं, ते आहेत बरे पण वागतील तर खरे. अं, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सर्व माणिकांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मला सगळ्यात आधी एक सांगा, त्यांची सही तुम्ही कोणत्या कोणत्या डॉक्युमेंट्सवर केली आहे?
भरपूर डॉक्युमेंट्सवर केलेली आहे.
हे रेकॉर्ड झालेलं आहे.
मी अनिता धुर्वे. दिल की अदालत प्यार का मुकदमा, सुधीर बाबू देखो बन गए मेरे बलमा. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सुधीररावाचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून. प्रेमळ माझं माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी, सुधीररावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी. भाजीत भाजी मेथीची, सुधीरराव माझ्या प्रीतीचे. अं, अंगणात लागला दिवा, दिव्याला लावली वात, सुधीररावा सोबत माझी सुखाची संसाराची साथ.
या दोघींनी पाच पाच उखाणे घेतले आहेत. तेव्हा तुम्हाला मिळतंय Wood House the authentic skin care ह्यांच्याकडनं गिफ्ट हॅम्पर. कसं वाटतंय जिंकल्यावर? ह्या सगळ्या आपल्या कार्यक्रमाकरता आपल्या पाठीशी जे सगळीजण आहेत त्यातले काही पाहुणे आज आपल्याबरोबर इथे आहेत, त्यांचं स्वागत करूया, त्यांची ओळख करून घेऊया. बऱ्याच जणांना आपण तसंही ओळखतो, पण एक फॉर्मल ओळख करून घेऊया, त्यांना भेटूया. हा कार्यक्रम U C N बरोबर दरवर्षी अगदी सक्षमपणे पाठीशी U C एनच्या उभे राहून जे ऑर्गनाईज करतात ते म्हणजे रोकडे ज्वेलर्स. त्यांच्याकडून आज संस्कृती रोकडे मॅडम, डिरेक्टर रोकडे ज्वेलर्स इथे आपल्याबरोबर उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करेन की त्यांनी स्टेजवर यावं. U C N senior sales manager Dhananjay Mankar sir ह्यांना विनंती करेन की पुष्पगुच्छ देऊन त्यांनी संस्कृती मॅडमचं स्वागत करावं.
जिसमें पुराने गोल्ड पर एक्सचेंज ऑफर में एक सौ एक प्रतिशत।
आप सभी को अ, मकर संक्रांति की खूब खूब शुभेच्छा पूरे रोकड़े परिवार की ओर से. बहुत अच्छा लग रहा था सबको यहाँ एंजॉय करते देखते, बहुत ही अच्छा लगा.
आणखीन अ, आमचे स्पॉन्सर आहेत, आमच्या नेहमी पाठीशी असतात असे म्हणजे दी धरमपेठ महिला मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड आणि ह्या सोसायटीच्या उपाध्यक्ष सौ सारिका पेंडसे मॅडम इथे आहेत. तर त्यांना पण मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं आणि त्यांचं स्वागत करण्याकरता U C N sales टीममधनं मी नकुल भोंगाडेजी यांना विनंती करीन की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन मॅडमचं स्वागत करावं. आपल्या व्हेन्यू पार्टनर ज्या आहेत त्यांचं आता आपण इथे स्वागत करूया. जोरदार टाळ्यांनी आपण इथे आमंत्रित करू सौ वीणा विजय तालेवार मॅडम यांना, ज्या की प्रोप्रायटर साई माऊली बँक्वेट आहेत. आणि मॅडमला मी विनंती करीन की त्यांनी मंचावर इथे यावं आणि आमचे सिनियर सेल्स मॅनेजर श्री लीलाधर मानकरजी यांना मी विनंती करीन की पुष्पगुच्छ देऊन त्यांनी मॅडमचं स्वागत करावं.
हॅलो. हळदी कुंकाच्या निमित्तानेच अ, सगळ्या लेडीज एकत्र येतात आणि अ, जसं आत्ता त्या मॅडमनी म्हटलं तसं सगळ्या संस्थांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम पार केला आणि सगळ्या बायकांनी खूप जास्त एन्जॉय केलं. असेच दरवर्षी तुम्ही एकत्र या. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, विजयरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
खूप सुंदर उखाणा. Wood House the authentic skin care कडून आपल्याकडे आहेत डिरेक्टर वूड हाऊसचे श्री महेश चौबे सर आणि त्यांना मी विनंती करेन की त्यांनी स्टेजवर यावं आणि त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी करते आमच्या U C N टीमच्या सिनियर डिझायनर प्रोडक्शन डिपार्टमेंटमधनं पूजा पाटील मॅम यांना.
All ladies, beautiful ladies, हल्दी कुमकुम के निमित्त आपको बहुत बहुत शुभकामनाएं.
आपल्याबरोबर आपल्या आणखीन एक पाहुण्या इथे आलेल्या आहेत, त्या म्हणजे धरमपेठ महिला मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडच्या अध्यक्ष निलिमाताई बावणे. त्यांना मी विनंती करीन की त्यांनी स्टेजवर यावं आणि मॅडमचं स्वागत करण्याची विनंती U C N sales senior sales manager Dhananjay Mankar यांना मी विनंती करीन की त्यांनी मॅडमचं स्वागत करावं. जोरदार टाळ्यांनी निलिमा बावणे मॅडमचं आपण इथे स्वागत करू. खूप छान वाटलं मॅम इथे आल्या.
अ, अतिशय सुंदर अ, वातावरणात हे हळदी कुंकू होत आहे you C एनचं. इथे खूप साऱ्या मैत्रिणी जमल्या. मला माझ्या मैत्रिणी जुन्या मिळाल्या, काही नवीन, आणि जेवणाचा आस्वाद आपण सगळ्यांनी घेतलेलाच आहे. हे हळदी कुंकू पर्व जे आहे ते यासाठीच आहे की आपण एकमेकांना भेटलं पाहिजे आणि एकमेकांचा आनंद त्या निमित्ताने मोठा होतो, कारण सगळ्यांनाच आनंदित राहायचं असतं आणि महिलांनी नेहमीच आनंदी राहावं असं मला वाटतं आणि म्हणूनच हा हळदी कुंकाचा कार्यक्रम होत असतो. You C एननी अतिशय चांगला कार्यक्रम इथे घेतलेला आहे.
एकदा जोरदार टाळ्या सगळ्या आमच्या गेस्ट करता. कार्यक्रमाचा आणखीन एक कॉम्पिटिशन आपण घेऊया. आता नेक्स्ट कॉम्पिटिशन करता मी पाच जणींना इथे बोलवणार आहे. त्या पाच जणी कोण असतील ते बघूया. विजयालक्ष्मी, प्रियंका मिश्रा, वर्षा नेरळ, ज्योती तिडके, अनिता धुर्वे. खेळाला सुरुवात करूया. अगदी सोपा असा हा गेम आहे. प्रत्येकीला दहा सेकंदाची वेळ दिली जाणार आहे. त्या दहा सेकंदात जास्तीत जास्त ती कामं सांगायची आहेत जी एक महिला सकाळपासून रात्रीपर्यंत रोज करत असते. अशी जास्तीत जास्त कामं फक्त दहा सेकंदात भराभर सांगायची आहेत. ठीक आहे, चले रेडी स्टार्ट.
मेरा मेरा नाम विजय लक्ष्मी है. मैं सुबह, एक औरत सुबह उठते बरोबर चाय बनाती है, बच्चों का डब्बा बनाती है, बर्तन धोती है, झाड़ू पोछा करती है, घर की साफ सफाई करती है, फिर घर की से सबके सेवा करती है.
Close. पास. नाम?
अश्विनी वाळके. अम, चहा बनवणं, झाडू पोछा करणं, भांडी घासणं, स्वयंपाक बनवणं, नाश्ता बनवणं, अ, देवाची पूजा करणं, मग बँकेचे कामं करणं, मग भाजीपाला आणणं, अ, दुपारचा चहा, संध्याकाळचा स्वयंपाक, रात्रीचं झोपणं.
क्लोज. Thank.
सवेरे उठने के बाद बच्चों का टिफ़िन, बच्चों को रेडी करना, बच्चों का यूनिफॉर्म रेडी करना, उनको स्कूल भेजना, खाना बनाना, नाश्ता बनाना, चाय बनाना, हस्बैंड को गर्म पानी देना, सब्जी बनाना, सब्जी मार्केट से लाना और।
सही में जोरदार तालियां होनी चाहिए इनके लिए. आपका नाम? प्रियंका जी. अकरा कामं त्यांनी दहा सेकंदात सांगितली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे बाई फक्त पोछा करते, बाकी सगळी कामं त्या स्वतः करतात. आजच्या काळात सुद्धा जोरदार टाळ्या खरंच त्यांच्या करता. प्रियंका जी को मिलता है रोकड़े ज्वेलर्स की तरफ से गिफ्ट हैम्पर. जोरदार तालियां उनके लिए और उनकी फ्रेंड्स के लिए भी, वो भी बहुत सारे काम करते हैं.
आपण एक गेम खेळणार आहोत आणि आता हा जो आपण गेम खेळणार आहोत त्यात सगळ्यांनी पार्टिसिपेट करायचं आहे. थोडक्यात तुम्हाला गेम समजावते. पाठीमागे भरपूर रिकामी जागा आहे आपल्याकडे, तिथे सगळ्यांनी जमायचं आहे. एक सर्कल करणार आहोत आणि म्युझिक स्टार्ट होईल. त्या म्युझिकवर डान्स करायचा आहे. आपापल्या जागेवर फिरता फिरता, ज्या सर्कलमध्ये तुम्ही फिरता आहे ते फिरतानाच डान्स स्टेप्स करताय करायचे आहेत. म्युझिक थांबेल आणि मग मी एक आकडा सांगेन, त्या आकड्यानी ग्रुप बनवायचा. समजा मी म्हटलं आठ, तर आठ जणींचा एक ग्रुप बनवायचा, एका जागेवर उभं राहायचंय.
दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास, नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
सात सात के गुट बनाने हैं.
सात, हम साथ साथ हैं, सात.
पंद्रह सेकंड का टाइम है आपके पास. Fifteen, one, time up. अब कोई भी नहीं हिलेगा अपनी जगह से, सब अपनी जगह पे रहेंगे.
अब अपनी अपनी जगह पर काउंट.
अभी आप साथ साथ है, हमारी टीम की कोई मेंबर नहीं है इसमें ना? हाँ, डन. यहां सारे साथ है. The number is
Seventeen, one seven seventeen.
सत्रह का खतरा आपको ये किस खतरे में डालेगा ये तो अब वक्त बताएगा. पंद्रह सेकंड का time, fifteen,
Stop. The number is single number eight, आठ.
ten, nine, eight.
नेहमी म्हणतात की महिला महिलांची साथ देत नाही, पण या आठ महिला त्याचं उदाहरण आहे मोठं की एक दोन नाही तर आठ जणींनी एकमेकींना इतकी छान साथ दिली आहे आणि हा इतका सुंदर खेळ जिंकलेला आहे. तेव्हा या सगळ्यांकरता जोरदार टाळ्या. आणि आणि इतकी सुंदर त्यांनी एकमेकांना साथ दिली आहे म्हणून त्यांना मिळतंय Wood House the authentic skin care यांच्याकडनं गिफ्ट हॅम्पर.
U C N Makar Sankrant Haldi Kunku समारंभाच्या निमित्ताने सगळे प्रेक्षक, त्यांचा उत्साह, त्याचबरोबर आमचे सगळे स्पॉन्सर्स, त्यांचा पाठिंबा आणि ह्या सगळ्यांच्या एकीने खूप छान असा आनंदात उत्साहात हा समारंभ पार पडलेला आहे. पुढच्या वर्षीपर्यंत असाच उत्साह, असंच प्रेम एकमेकांबद्दल राहू देत अशीच देवाचरणी प्रार्थना. आणि सगळ्यांना परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि एकमेकांशी कायमच गोड गोड बोलत राहा. U C N प्रस्तुत मकर संक्रांत हळदी कुंकू समारंभ, सहप्रस्तुती रोकडे ज्वेलर्स, प्रायोजक the Dharampeth Mahila Multistate Credit Cooperative Society Limited, Nirali Cookery and Bakery Institute, Udan Land Developers and Builders, Bhagwati Electronics and Furnitures, Wood House the Authentic Skin Care आणि gift partners Trends, venue partner Sai Vatika Lawns.
बेटा, रिजल्ट सिर्फ पच्चीस परसेंट।
अरे मम्मी, आपने सिर्फ पच्चीस परसेंट देखा, एक सौ एक परसेंट तो देखा ही नहीं।
एक सौ एक?
रोकड़े ज्वेलर्स की लाडली बेटी ऑफर में पुराने गोल्ड पर एक्सचेंज में एक सौ एक प्रतिशत वैल्यू पाएं। गोल्ड और डायमंड के बैंगल्स, कंगन और नेकलेस सेट की खरीदी पर पच्चीस प्रतिशत मेकिंग चार्जेस ऑफ। ऑफर सत्रह जनवरी से दो फरवरी तक। T N C apply.
Rokde jewellers.
शादी, बर्थडे पार्टी, ऑफिस इवेंट्स हो या हो कोई खास पल, उसे बनाइए और भी यादगार साई वाटिका हॉल के साथ, जहां पाँच हज़ार स्क्वायर फीट का हॉल, साथ ही पाँच हज़ार square feet dining area, indoor decoration, सत्तर हजार स्क्वायर फीट की प्रशस्त पार्किंग और दो सौ से पाँच सौ लोगों का प्रोग्राम फूड और डेकोरेशन के साथ मात्र ढाई लाख रुपए में। Sai Mauli banquet, care of Sai Vatika, West High Court Road, East Shankarnagar, Nagpur.
क्या आप बनना चाहते हो एक परफेक्ट पेस्ट्री शेफ? ज्वाइन कीजिए Nirali cookery and bakery institute, जहां मिलेगा twenty fifth anniversary offer course पे फ्लैट पच्चीस परसेंट डिस्काउंट, एक परफेक्ट पेस्ट्री शेफ और वो भी hundred percent egg free course के साथ। Diploma in professional pastries and bakery craft, skill training, assessment, placement जैसी सभी चीजें। अभी ज्वाइन कीजिए Nirali cookery and bakery institute, Tekdi road, Sadar, Nagpur.
अपने सपनों को पूरा करने के लिए उठाए कदम और मंजिल तक पहुंचे उड़ान लैंड डेवलपर्स के साथ। अब प्लॉट खरीदना हुआ और भी आसान, वो भी सिर्फ आठ लाख रुपए में। बुकिंग अमाउंट इक्कीस हजार रुपए के साथ चौबीस महीनों की किश्तों में उपलब्ध। उड़ान लैंड डेवलपर्स, घर बनाने का पहला कदम। उमरेड रोड, मौजा पासगांव, nagpur से गोंदिया समृद्धि एक्सप्रेसवे। आज ही कॉल करें nine three seven one four double eight nine three eight. अपने घर को सिर्फ खूबसूरत नहीं बल्कि आकर्षक बनाएं भगवती इलेक्ट्रॉनिक्स में।
लाजवाब होम अप्लायंस, फर्नीचर और किचनवेयर, हर खरीदी पर उपहार और आकर्षक ऑफर पाएं।
परिवार के हर किसी की खुशियों की वजह है Bhagwati electronics and furniture mall, K T K college के सामने, नंदनवन, nagpur.
Bhagwati electronics and furniture mall.